या सामाजिक सभागृहाला उशीर होतोय. हे जर अगोदर आला असतात तर आत्तापर्यंत त्याचं उद्घाटन पण करून टाकलं असतं आपण. पण असो, देर आहे परंतु दुरुस्ती पाहिजे. आणि त्या अनुषंगाने, <clears throat> कारण आपण सगळ्यांनी विचार करत असताना बऱ्याचशा लोकांच्या फेऱ्या झाल्या तुमच्याकडं, बरेचसे लोकांचे फोन झाले, हे सगळे आम्हाला कळलंय, माहिती आहे, पण हरकत नाही आहे. जो काम करतो तो मोबदला मागतो, जो काम करत नाही तो मोबदला मागण्याचं काय कारण येत नाही आहे. म्हणजे <clears throat> परवा आपण 8 तारखेला आदरणीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आपण कार्यक्रम केला. जाहीर सभेमध्ये त्याचं रूपांतर झालं. <clears throat> विकास कामावरती आपण बोललो. महिला भगिनींसाठी आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री काय करतायत त्याचं आपण सगळ्यांना सांगितलं. त्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सगळा उहापोह केला. सरकारमध्ये सरकार चालवणारे, सरकारमध्ये काही आमदार असणारे असे बरेचसे मंडळी होऊन गेले, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज केवळ एका माझ्या विधानसभा मतदारसंघ सोडा, फक्त महाड नगरपालिका, तर या महाड नगरपालिकेचा परवा आम्ही सांगितलेलं की माझ्या सगळ्या माता भगिनींना भविष्यामध्ये <clears throat> पाण्यासाठी अडचण होणार नाही, अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम आम्ही करतोय. आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आपल्या केवळ महाड शहरांसाठी 65 कोटींची नळ पाणी पुरवठा योजना आपल्या या महाड नगरीला दिलेली, ही परवाही सांगितलं, आजही सांगितलं. ते जे आता वर्क ऑर्डरमध्ये आम्ही रूपांतर करतोय आणि त्याचं अत्यंत चांगल्या प्रकारे आपण 3 ठिकाणावरून पाणी घेतोय. एक कोतुर्डे धरणावरून, त्यानंतर आता नवीन होऊ घातलेलं कोतेरी धरणावरून आणि एक MIDCतून, अशा सगळ्या बाजूवरून पाणी घेऊन <clears throat> तुम्हाला भविष्यामध्ये आम्हाला जे काही टँकर द्यावे लागतात आमच्या कार्यकर्ते, ते द्यावे लागणार नाही आहेत. अशा प्रकारचं नियोजन काम आम्ही मंडळी आपल्या सगळ्यांसाठी करतोय, या महाड शहरासाठी करतोय. <clears throat> त्यानंतर काल परवाच सांगितलं की ज्या रस्त्यांचा आपण जागेंचा DPR काढलेला आहे त्या DPचे नवीन रस्ते करावे लागतात, नाहीतर मग त्याला अर्थ काय? तर तुम्हाला सांगितलं 108 कोटीची आपण प्रस्तावना केली होती, पण मी तुम्हाला 75 सांगितलं तर 75 नाही, 94 कोटीला मान्यता दिलेली आहे. तर <clears throat> आपल्या या महाड शहरासाठी 94 कोटीला मान्यता दिलेली आहे.
त्यानंतर आता तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही उतरतोय की भुयारी गटार लाईन, की जी आपल्या सगळ्यांना गटार लाईनची जी काय समस्या भेडसावते ती संपूर्ण भुयारी अंडरग्राऊंड गटार लाईन, आणि तीही उघडी नाही आणि कधी डास होणार नाहीत, मच्छर होणार नाही आहेत आणि ते पाणी अंडरग्राऊंडनी पास होईल अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम हा माझा तिसरा टप्पा. पहिलं पाण्याची 65 कोटी, रस्त्यांची 94 कोटी आणि गटाराला लागणारे अगदी 100 कोटी लागो 150 लागो ती आणून देण्याची <clears throat> जबाबदारी आमची. <clears throat> चालका काही लोक कान टवकारून ऐकत असतील की हे काय बोलताय. आम्ही कोणावरतीही टीका करणार नाही, आम्ही कामाने उत्तर देऊ. <clears throat> जी आता आम्ही कामं सांगतोय त्या कामाने आम्ही उत्तर देऊ आणि ती कामं ऐकल्यानंतर ज्यांच्या पायाखालची वाळू सरकल ती तुम्ही आता बघा. त्याचं कारण आहे म्हणजे हे बघा, देशाचे सैनिक नोकरी करतायत, देशासाठी करतायत, पण ते पोटावरती चालतात, पाठीवरती चालत नाही आहेत. आम्ही तुमचं काम करतोय त्याचा आम्ही मोबदला मागतोय. मग नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, काही असेल, आम्ही जी ह्या शहरासाठी कामं करू त्याचा मोबदला म्हणून तुम्ही आम्हाला द्यायचं, ही माझी तुम्हाला विनंती आहे. ज्यांनी किती वर्ष काय केलं नाही केलं त्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही आहे. आपल्याला आता जे काय चांगलं करायचं ते पुढं वाटचाल करूया. आणि आपल्याला आपला हा जो काय कालावधी अजून आता खासदारकीची निवडणूक लागेल, नंतर आमदारकीची निवडणूक येईल, ऑक्टोबरच्या नोव्हेंबरच्या आसपास ती निवडणूक लागेल. आपल्याला अजून बराचसा पिरियड आहे हातामध्ये, तोपर्यंत ही जी जी शब्द दिलेले आहेत त्यातली बरीचशी कामं आम्ही तुम्हाला पूर्ण करून देण्याची जबाबदारी घेतो. त्यामध्ये कुठेही शंका कुशंका घेण्याचं कारण नाही आहे. <clears throat> म्हणजे आपलं सरकार काम करते म्हणून परवा मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस या महाराष्ट्राने सगळ्यांनी पाहिला, ऐतिहासिक असा वाढदिवस झाला सगळीकडेच. त्यातला एक छोटा आपण पण केला आणि योगायोग की सुरेशने आमच्या फोन केला आणि नेमके साहेब रनिंगमध्ये होते गाडीमध्ये आणि त्यांनी लाईव्हमध्ये पाहिलं आणि तो नितीनने सांगितलं की आपल्याला कृतज्ञता दिन म्हणून साजरा करायचा आहे. आणि तो आपण त्यांना साहेबांना सांगितलं की तुमचे अनंत उपकार आहेत, ते एका वाढदिवसाने आमच्या फिटणार नाही तुमच्या, परंतु आम्हाला जेवढं जे जे काय करता येईल, मग आम्हाला काय करायला पाहिजे, आम्हाला ग्रामपंचायती द्यायला पाहिजे, आम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषद द्यायला पाहिजे, आम्हाला नगरपंचायत, नगरपालिका द्यायला पाहिजे, आम्हाला आमदारकी आणि खासदारकी द्यायला पाहिजे. हे ज्या वेळेला देऊ त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या ऋणातून आपण मुक्त होऊ. म्हणून तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की हीच ती वेळ आहे की आज जो तुम्ही पक्षप्रवेश करताय, आम्हाला सगळ्यांना आनंद आहे, समाधान आहे. जी आमची जुनी सगळी मंडळी आहेत ते तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करतील, कुठेही दुजाभाव होत नाही आहे. हे लाऊडस्पीकर असेल, महिलांसाठी काही मदत असेल किंवा अन्य काय असेल, ते आमचं कर्तव्य आहे. <clears throat> त्यामध्ये फार मोठं नाही, 3-3 वेळेला तुम्ही आम्हाला आमदारकी केलेलं आहे, त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे. <clears throat> ज्या गरिबावरती प्रसंग येईल त्या गरिबाला जो उभा राहणार नाही त्याला त्या आमदारकीची काही किंमत नाही आहे. म्हणजे श्रीमंताला कोणी सहकार्य कराल, त्याला त्याची वाहवा कराल, त्याला एसीमध्ये बसवल, सगळं करल, पण गरिबावरती जो सहकार्य करतो तो खरा देवदूत. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना देवदूत का म्हटलं गेलेलं आहे, नितीननी या सगळ्यांनी त्या दिवशी सांगितलं, एक देवदूत आमच्या महाडकरांसाठी धावून आला. काय होतो इथली स्थिती मला सांगा महिला भगिनीनो, होता नव्हता तेवढा दुनियाचा कचरा इथं जमा झाला होता या महाडच्या ह्याच्यामध्ये, तुमच्या गल्ली बोळात, घरात, रस्त्यावरती, सगळ्यावरती. सांगा बरी कोणाची हिंमत होती, काय जरूर होती? <clears throat> ठाण्याचे आयुक्तांना बोलून तिथले 200 कर्मचारी, पनवेलच्या आयुक्तांना बोलून तिथले 100 कर्मचारी, बाकीच्या आपल्या संस्था आल्या होत्या त्या वेगळ्याच होत्या, परंतु सरकारची पूर्ण यंत्रणा आणि तेवढ्यावरती थांबलेत का? 4-4 जेटकिंगच्या गाड्या तुम्हाला दिल्या, ज्या पाणी सक्षम खेचायच्या, माती खेचायची, कचरा खेचायच्या, तुमच्या पाण्याच्या टाक्यासहित आम्ही तुम्हाला स्वच्छता करून दिली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी हातामध्ये पाईप घेऊन तुमच्या इथं साफसफाई करून दिली. तेवढ्यावरती थांबले नाहीत. 10,000 कपडे माझ्या महिला भगिनींसाठी, एका माझ्या महिला भगिनींनी सांगितल्यानंतर 10,000 कपडे आम्ही सांगितलं, जा प्रत्येक महिलेच्या घरी ते कपडे पोच करा. काय जरूर होती हो? ते निवडून कुठून आले? ठाण्यामधून. परंतु त्याचा फळ महाडकरांचा आशीर्वाद म्हणून नगर विकास खात्याचे मंत्र्याचे मुख्यमंत्री झाले, हे केवळ तुमच्या सगळ्या महाडकरांचा आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद. आणि म्हणून तुम्हाला मी <clears throat> अभिमानाने सांगतोय, तुमच्यावरती कोणावरती कसलाही प्रसंग असेल त्यावेळेला हे सगळं आमचं कुटुंब आहे, हे संघटनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे आमचं कुटुंब आहे, हे तुमच्या पाठीशी उभे राहू. मतांपुरती आमची बांधिलकी नसते, आमची माणुसकीची बांधिलकी असते. आमचा स्वार्थ त्याच्यामध्ये काही नाही. आम्हाला कल्पना आहे, हाताची बोटं काय सगळी सारखी नाही आहेत.
परंतु आमच्यातला एकही कार्यकर्ता तुमच्यावर प्रसंग आला आणि सामोरा नाही गेला असं तुम्ही आम्हाला सांगत. आज नंदूला विचारा, नंदूच फोन करतो इथून, किंवा आमचा शॉटे येतो शाखा म्हणून, कुठे गेला रे तुषार, विचारा त्याला, कोणालाही त्यांनी सांगितले बाबा याला प्रसंग आलाय आणि त्याला नाही आम्ही सहकार्य केलंय असं त्या दोघांनी सांगावं. आता तुमची सगळ्यांची भर पडली. आता राजू शिंदे हा काय एवढं वर्ष थांबला, तो माझा नातेवाईक. हां, आता मांगरूंचा शिंदे, संजय शिंदे आणि ते सगळे त्याच भावकीतलेच ना रे. म्हणजे आमचं नाव गोगावले, हा एकनाथ शिंदे साहेबांच्या भावकीतला आहे आणि तो आमचा <clears throat> गोत्रभाव आहे. त्याच्यामुळे आम्ही गोगावले आणि शिंदे हे आम्ही गोत्रभाव आहोत. आमचं मुंबईला आमची लोक शिंदे आडनाव लावतात, शॉर्टकट असं ना, दोन अक्षराचं आहे, गोगावले चार अक्षर होतात. त्याच्यामुळे त्याला मी बऱ्याचशा वेळेला टोचला, ओरडलो, सांगितलं आणि त्यांनी निष्ठेने जे काही ठिकाणी राहिलं काँग्रेसबरोबर, राष्ट्रवादी जे काही होतं त्या बरोबर, तर त्यांनी ज्यावेळेला सांगितलं तेव्हा आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी <clears throat> ठरवलं. आता ज्या वेळेला अशी चांगली लोकं पक्षातनं दुसरीकडे येतात त्यावेळेला पहिले पक्षवाले त्यांना विनंती करतात, कशाला जाताय, काय करताय. अरे पण सुक्या विहिरीमध्ये किती दिवस बोवऱ्या टाकायचा, पाणी येईल का? कातळावरती पाणी टाकून काय उगवत नाही, लक्षात ठेवा. त्याला सुपीक जमीन लागते आणि सुपीक जमिनीचं काम आपलं मुख्यमंत्री करतात, लक्षात ठेवा. आम्ही त्यांचे मावळे आहोत. आम्ही जसे शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, बाळासाहेबांचे मावळे आहोत, तसे आम्ही मुख्यमंत्र्यांचे पण मावळे आहोत. म्हणजे बऱ्याचशा लोकांनी आमच्यावर टीका टिप्पणी केली, अजूनही कोण स्टेटस ठेवतोय, कोण काय ठेवतोय, कोण गद्दार म्हणतोय, काय म्हणतोय. जोपर्यंत तुम्ही चांगलं काम करताय ना तो तुम्ही घाबरायचं कारण नाही आहे, अजिबात घाबरायचं कारण नाही आहे. आम्ही आमचा कोठा जो 21,500चा हा आम्ही बांधून ठेवलेला आहे, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही जो येत आहेत ना तो आमचा बोनस पॉईंट आहे, हे लक्षात ठेवा. असे बरेचसे आता बोनस पॉईंट आपण तयार करा. आत्ता मी <clears throat> एक आत्ता प्रवेश घेऊन आलो, त्यानंतर उद्याचा दिवस सोडून परवा परत आणि 18 तारखेपर्यंत जवळजवळ 5 ते 6 गावांचा प्रवेश आहे.
आणि मंडळी, आम्ही काम करतो ते बोलतो. जर आम्ही काम करत नसतो तर कशाला लोक आमच्याकडे येतील? मी मगाशी सांगितलं, जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करू. आम्ही नेहमी लोकांना सांगत आलेलो आहे, कधी माणसाने आपल्या जेवढी ताकद असेल ना तेवढं उचलायचं, जास्त उचलायचं आव्हान यायचं नाही, मग तो माणूस तोंड घशी पडतो. असे बरेचसे जण तोंड घशी पडलेत, कारण आमच्याबरोबर बरेचशा लोकांनी त्यावेळेला चॅलेंज लावली. ती चॅलेंज आमच्या कार्यकर्त्यांनी स्वीकारली आणि त्याला आम्ही सामोरं पण गेलो. आणि आमचा चढता क्रमांक आहे, आमचा उतरता क्रमांक नाही आहे. तसं जर पाहायला गेलं तर मी एका सामान्य कुटुंबातला आहे. आमच्या पाठीमागं कसलीही राजकीय पार्श्वभूमी नाही किंवा आम्ही कुठलेही धंदेवाले, व्यापारी, उद्योगपती काही नाही आमच्याकडं. परंतु आमच्या भावना मी नेहमी सांगत आलोय की जोपर्यंत तुमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत तुम्हाला कोणी हरवू शकत नाही आहे. आणि त्याचं उदाहरण तुमचा भरत शेठ. म्हणजे काय होतं आमच्याकडं, गावचा एक सरपंच म्हणून मला केला बिनविरोध, तो पण कुठं पिंपळवाडी गावात. त्या शेखरला आणि मधूला विचारा, कारण त्यांचीच जास्त जाय आमच्याकडे असायची. आणि त्यांनी पाहिलंय की भरत शेठच्याकडे जर गाडी नाही गेली तर आमची लोकांना किती किलोमीटर चालत यावं लागतं. जे आता घर आहे रस्त्याने यायचं झालं तर 14 किलोमीटर, <clears throat> मधनं शॉर्टकट यायचं झालं तर कमीत कमी 9 ते 10 किलोमीटर हे चालत यायचं आणि जायचं. तिथून आलेला मी कार्यकर्ता. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, एकही गाव, एकही वाडी, एकही वस्ती विकास कामापासून जर वंचित राहिली तर त्याचा जबाबदार तुमचा आमदार राहणार आहे. म्हणजे आम्ही पाहिलं, तुम्हाला सांगतो, जे एखाद्या महिलेची आमच्या डिलिव्हरीची केस असेल आणि जर तिला पूर्वी जर आणायची झाली तर आम्ही ते पातेरा जमाचा ढाळ किंवा त्या डोलीमधून 10-10 किलोमीटर त्या शिबटोकावरून आता विकासने आमच्या घर बांधलंय ते समोरनं तिथून असं खाली उतरून यायचो आम्ही. आम्ही स्वतः आलेलो आहे, आणलेलं आहे लोकांना. तो आम्हाला कल्पना आहे. <clears throat> म्हणून जे संपूर्ण जेवढा तिन्ही तालुक्यामध्ये जेवढी डोंगरामध्ये गावं आहेत त्यातली 99% 99 पॉईंट आपण तिथपर्यंत रस्ते नेले, तिथपर्यंत रस्ते नेलात. विचारा जर कोण तुमचा नातेवाईक असला काय असला, धनगरवाडीची 5-10 घरं असली, बौद्धवाडीची 10-15 घरं असली, कुठलीही असू द्या, कुठल्या जाती समाजाची, तिथं रस्ता नाही गेला तेवढं फक्त आम्हाला सांगायचं, शेठ इथं रस्ता नाही झाला आणि तुम्ही काय सांगताय. म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही काम करणार. मग सांगितलं, गावचा सरपंच झालो, तिथून पंचायत समितीचा सदस्य झालो, तो पण बिनविरोध. का तर त्यावेळेला मी काँग्रेसचं काम करत होतो, गावाचा विकास करावा काँग्रेसचा पगडा होता आणि त्यांच्या माध्यमातून लोकांना घेऊन बोललो, हे रस्ते व्हावेत, हे व्हावेत. आणि त्यानंतर तिकीट नाही दिली, लोकांनी मला सांगितलं, शेठ तुम्ही उभे राहा, आम्ही तुम्हाला निवडून आणू. आणि त्यावेळेला मला बिनविरोध पंचायत समिती सदस्य मला परत काँग्रेसने घेतलं आणि मी त्यांचे आभार मानतो, त्यांचे उपकार मानतो. त्यांनी मला घेतला असतं तर मी काय आमदार झालो नसतो. मला त्यांनी तसाच ठेवला, मी पण तसाच राहिलो. पण जिद्द होती, <clears throat> चिकाटी होती आणि अंगामध्ये धमक पण होती. जिथं लात मारेल तिथं पाणी काढील असा हा एका शेतकऱ्याचा बच्चा होता. आम्ही सांगितलं हरकत नाही आहे. आम्ही लोकांची नस पाहिली, नस तपासली आम्ही की माझ्या सामान्य जनतेला काय होय, माझ्या सामान्य जनतेवरती प्रसंग आला तर काय करायचं आहे. आणि तिथपासून आम्ही सुरुवात केली. मला जिल्हा परिषद सदस्य केला, प्रभाकर मोरे होते त्यावेळेला, निवडून आलो मी, एकदा नाही दोनदा आलो. आरक्षण पडलं महिलेचं, दोन वेळेला माझी सौभाग्यवती आली, दोन वेळेला मी सभापती झालो. <clears throat> आणि ज्या वेळेला प्रभाकर मोरे पडलेत त्यानंतर शिवसैनिकांची काय अवस्था झाली होती हे इथले काही मंडळी ठराविक सांगू शकतात. पण 15 वर्षामध्ये आम्ही जर कोणाची काय अवस्था केली असेल तर मला सांगा. आम्हाला बडबडतात कार्यकर्ते लोक, बोलते शेठ तुम्ही विरोधकाला पण तेवढाच हे देतात आणि आम्हाला पण. बोलो हाताची बोटं सारखे नाही, मी सांगत असतो. जी काय मतपेटीत मला मतं पडतात त्याच्यामध्ये विरोधकांची पण तिथं गेलो हात माझ्याच बटनावरती जातो. आणि जेव्हा मला 21,000चा लीड पडला <clears throat> त्यातली दोन एक हजार मतं <clears throat> ही विरोधकांची पण आहेत, हे नाकारता येणार नाही आहे. आणि मंडळी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा वेळा आम्हाला निवडून दिले लोकांनी. तेवढा तुमचा कोणाचा सहभाग असेल नसेल म्हणून आम्ही खुनशी राजकारण नाही केलं कधी. आणि खुनशी राजकारण हे जास्त दिवस नाही चालत, तेवढ्यापुरतं. तर म्हणजे असो, आपल्याला आता काम करायचं आहे आणि टोटल शहराचं काम करायचं आहे. पंचशीलच्या बौद्धवाडीपासून सुरेश मोरे आता तिकडे राहायला गेले, पहिले इकडे राहत होते, आता इथं राहायला आला. तिथे गेलो होतो ना पंचशीलला त्याच्या घरी, <clears throat> तिथपासून सगळी विकास कामं तुमचा आमदार करणार आहे, ते माझे सगळे कार्यकर्ते करणार आहेत. आणि मग आपले सुताराळी असेल, तुमची बुरुडाळी असेल, कुणबी आळी असेल आणि काय ज्या पाच सहा आपले समाज एकत्र राहत आहेत त्यासाठी लागणारी तो सगळी व्यवस्था करून देण्याची जबाबदारी तुमचा आमदार आज इकडं हनुमंतरायाकडे तोंड करून शब्द देतोय, लक्षात ठेवा. तिकडं पूर्वेकडे माझं तोंड नाही आहे, लक्षात आलं का? तिकडे हनुमंतरायाकडे तोंड आहे, त्यामुळे कोणी काय चुकीचा समज काढू नये. मगाशी मी श्रीफळ वाढवताना पण हनुमंतरायाकडेच तोंड करून श्रीफळ वाढवलं. कोण बोललं पूर्वेला करा, बोललो पूर्वेला नको, पूरब आणि पश्चिम. जेव्हा तो उगवतो तसा तो मावळतो, <clears throat> म्हणजे मावळताना तिकडे गेला ना आता झोपायला तो, म्हणून त्यावेळेला तिकडे पण नमस्कार करा. काय बोलतात, मावळते सूर्याला कोण नमस्कार करत नाहीत, तसं नसतं. जो उगवतो तो मावळतो आणि मावळतो तो परत उगवतो. फक्त काम करत राहण्याची तुमच्यात धमक पाहिजे. तर आमची जी काय जुनी <clears throat> मंडळी असतील, नवीन आलेली माझ्या महिला भगिनी असतील, आता आमची कापताई आहे, शोभाताई आहे, सिद्धी या सगळ्या मंडळी, आता आमच्या महिला संघटिका पदाधिकारी आहेत, या सगळ्यांना घेऊन त्या नवीन आपल्या महिला येतील त्यांना काम करावं. तरी जी काय कामं केली मधल्या काळात काय झाली असतील, आता आपण या पूर्ण ताकदीनिशी करतोय. आता मुलींसाठी <clears throat> आपल्या सरकारने शिक्षणही फ्री ठेवलं. आता परवा पाहिलं असाल, चंद्रकांत दादा पाटीलनी मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी घोषणा केलेली आहे, तर त्याचाही लाभ आपल्या मुलींसाठी द्यायचा आहे. कसा द्यायचा आहे, काय द्यायचा आहे, ते आम्ही तुम्हाला सगळ्यांना घेऊन सांगूया. त्यासाठी डॉक्टरसाठी आता आमचे डॉक्टर इथं बसलेत, आता त्यांना तुम्हाला सगळं फुकट नाही देता येणार, पण आम्ही आहोत. त्याचं कारण मुख्यमंत्री सहायता निधीतून अगदी 25,000, 50,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख हे मुख्यमंत्री सहायता निधीतून छोट्या ऑपरेशनला काय मदत केली जाते. मोठं ऑपरेशन असलं तर महात्मा ज्योतिबा फुलेतून पूर्वी 1.5 लाख होते, आता मुख्यमंत्र्यांनी 5 लाख केले. समजा एखादं ओपन हार्टचं ऑपरेशन आहे, त्याला 5 त्या हॉस्पिटलला पाठवा. इतर जे हॉस्पिटल नसतील त्याला पाठवल्यानंतर बिचारा आमचा सामान्य माणूस त्या आजारापेक्षा अर्धा त्यातला अर्ध मेळा होतो तुमच्या डॉक्टरांची फीज ऐकून. कारण 6 आणि 7 लाख रुपये आता आहे ओपन हार्टला. नुसतं आपण हार्ट अटॅक आला, एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टिक करायला गेलो तरी मामनकरांकडं 2.5 लाखाच्या खाली पैसे नाहीत. कुठनंही सामान्य लोक आणणार? आणि म्हणून करता जे आपल्या मुख्यमंत्री आपल्या सरकारने ह्या गोरगरीब जनतेसाठी ज्या योजना दिलेल्या आहेत त्याचा लाभ द्या. माझा प्रयत्न चालू आहे की महाडमध्ये 1-2 हॉस्पिटलं या महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये बसवायचे आहेत, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये बसवायचे आहेत, पण त्यांची खाटांची अडचण होती. 30 खाटांच्या वरती पाहिजेत, मग 30च्या वरती 31 असलं तरी ती बसत होती. 2 हॉस्पिटल आपण मंजूर केलीत, देशमुख हॉस्पिटल आणि मामनकर, पण त्यांची ती 16 खाटा, 15 खाटा, 12 खाटा काय 20 खाट्याच्या आतमध्ये, म्हणून आम्ही ते सरकारकडे मागणी करतोय. ग्रामीण भागामध्ये एवढी मोठी हॉस्पिटलं तेवढे हे नसतात, म्हणून तोही प्रयत्न करतोय. <clears throat> पण येत्या वर्षभरामध्ये <clears throat> आम्ही जे आपलं नवीन हॉस्पिटल आहे 100 खाटांचं इथलं ते अद्ययावत करतोय. त्यानंतर एक प्रशासन भवन आणतोय, एक कोर्टाची इमारत आणतोय, एक बेस कॅम्प आणतोय आपल्या ह्याचा NDRFचा. <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. आणि मग माझ्या महिला भगिनींसाठी ज्या बचत गट आहेत त्यांना सक्षमीकरणासाठी जी काय लागणारी मदत आहे देतोय ना आम्ही. आता नवीन योजना आम्ही आणतोय. जर आमच्या सगळ्या सगळ्या महिला बचत गटांनी चांगलं काम करत असतील, 10 लाख, 20 लाख, 25 लाख, 50 लाखापर्यंत आम्ही तुम्हाला कर्ज देऊ. त्या कर्जाची सबसिडी आहे. <clears throat> जर तुम्ही 50 लाख जर कर्ज घेतलं तर 17.5 लाख रुपये तुम्हाला माफ आहे. भरायचे आहेत किती मग तुम्हाला? 34.5, 33.5 लाख रुपये भरायचे आहेत धंदा करून कमी व्याजामध्ये. <clears throat> अशा प्रकारे काही योजना आहेत त्या तुम्हाला देतो. तुमचा माल बनवाल तेव्हा मार्केटिंग करायसाठी त्याची व्यवस्था करून देतो आणि इथले व्यापारी आणि तुम्ही असे आम्ही सांगड घालून देतो की यामध्ये <clears throat> माझ्या महिला सक्षम झाल्या तर माझं कुटुंब सक्षम होतं आणि त्या पुरुषाला त्या महिलेचा हातभार लागतो, त्याच्या मुलांचं शिक्षण असेल, काय घरादाराचं काय असेल यासाठी. तर अशा प्रकारचं आपलं सरकार आपल्या लोकांसाठी काय करतंय हे माहिती असणं गरजेचं आहे, एवढी विनंती करतो.